हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा असा भाव हृदयात घेऊन माऊली माऊलीचा गजर सोबत टाळ मृदुंगाची साथ, पारंपरिक वेशभूषेतील सान थोर शेकडो वारकरी, नयनरम्य दिंडी आणि रिंगण सोहळा अशा भक्तिमय उत्साहपूर्ण वातावरणात येथील शांतिनिकेतन परिसरात जणू प्रति पंढरपूरच अवतरलं. महाराष्ट्राच्या मराठमोळ्या परंपरांचा वारसा पुढच्या पिढीपर्यंत जाणीवपूर्वक नेण्यासाठी येथील नवभारत शिक्षण मंडळाच्या वतीनं नेहमीच विविध सणांचं नेटकं नियोजन केलं जातं. या अंतर्गत मागील 25 वर्षाची परंपरा राखत यंदाही देवशयनी अर्थात आषाढी एकादशीचं औचित्य साधून संस्थेच्या विविध शाखांच्या वतीनं दिंडी शोभायात्रा व रिंगण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. वैशाली पाटील यांनी साकारलेली माऊलींची रांगोळी या सोहळ्याचं खास आकर्षण ठरली. विठ्ठल रखुमाई, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत एकनाथ, संत जनाबाई, संत मुक्ताई यांच्यासह टाळकरी, विणेकरी, वासुदेव आणि वारकऱ्यांच्या पारंपरिक वेशभूषेतील शेकडो विद्यार्थ्यांच्या सहभागानं शांतिनिकेतन परिसर, महादेव मंदिर, साखर कारखाना मार्गावरून शोभायात्रा संपन्न झाली. संस्थेच्या मध्यवर्ती क्रीडांगणावर पंढरपूरच्या धर्तीवर अत्यंत भव्य, दिमाखदार व नेत्रदीपक असा रिंगण सोहळा मानाच्या अश्वासोबत दिमाखात पार पडला. संजयनगर पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक किरण स्वामी व इतर पोलीस कर्मचारी यांच्यासह लहान मोठ्या सर्वांनीच पावसाची तमा न बाळगता या गोल रिंगण सोहळ्यात सहभाग घेतला. पारंपरिक वेशभूषेत उपस्थित संस्थांचे पदाधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्यासह महिला पालकांनी फुगड्यांचे फेर धरले. अनिकेत शिंदे, शाहीर हर्षवर्धन माळी व सहकाऱ्यांनी सादर केलेले अभंग, भजन, कीर्तन यांच्या साथीनं हजारोंच्या उपस्थितीत विठ्ठल नामाचा जयघोष अवघ्या परिसरात दुमदुमला. संस्थेच्या शांतिनिकेतन बालविकास केंद्र, मराठी माध्यम, इंग्रजी माध्यम, शांतिनिकेतन विद्यामंदिर, शांतिनिकेतन कन्याशाळा, day boarding, lieutenant general SPP Thorat academy आदी शाखांच्या हजारो विद्यार्थ्यांनी याची देही याची डोळा या सोहळ्याचा आनंद घेतला. संचालक गौतम पाटील, उपसंचालक DS Mane, BR Thorat, अकॅडमीच्या प्रमुख डॉक्टर समिता पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत विठ्ठल रखुमाईच्या मूर्तीचं पूजन व आरती संपन्न झाली. कार्यक्रमाचं नियोजन व सूत्रसंचालन संजय बामणे, जीवन कदम यांनी केलं. सांगली प्रतिनिधी, मराठी S news.